राज्यात महिलांसोबतच आता पुरुषांचा देखील सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे की काय असा प्रश्न पडेल. अशीच एक घटना घडली आहे. शाळेत संस्काराचे धडे दिल्या जाणाऱ्या आणि सर्वात जास्त सुरक्षित वाटणाऱ्या शिक्षकांकडूनच जर असे गुन्हे घडत असतील तर पालक कोणावर विश्वास ठेवतील? पुण्यातील खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीत असाच एक धक्कादायक प्रकार घडला आहे. येथील एका शिक्षिकेने दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला आपल्या वासनेचं शिकार बनवलं आहे. शाळेत परीक्षेसाठी विद्यार्थी आल्यानंतर महिला शिक्षिकेने विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केले आहे. या प्रकरणी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून पोलिसांनी बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. एका महिला शिक्षिकेने अशा प्रकारे विद्यार्थ्यांवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्याने शाळा प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Pune.